राजकारणात कुठलीच बाब अशक्य नाही असे म्हटले जाते. त्याचा प्रत्यय वार्ड क्रमांक तीनमध्ये अनेक मातब्बर स्वतःला समजतात अशा उमेदवारांना येतो आहे. सय्यद मोहम्मद अली सादिक हा अत्यंत सामान्य कुटुंबातील उमेदवार कोणालाही वाटले नाही तो इतर उमेदवाराच्या तुलनेत त्यांचा स्पर्धक उमेदवार म्हणून समोर येईल. नगराध्यक्षपदाचे उमेदवार गजानन मुडेगावकर यांनी शिवसेनेच्या वतीने सादिक यांना वार्ड क्रमांक तीनमध्ये उमेदवारी मिळवून दिली. जोरात प्रचार केला, मात्र याच पदासाठीची निवडणूक पुढे ढकलण्यात आली. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी मुडेगावकर व सादिक यांना नागपूरला बोलावून घेतले, विचारपूस केली. सक्षमपणे निवडणुकीस सामोरे जा, एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी भक्कम उभा आहे असा शब्द दिल्याचे समजते. त्या दिवशीपासून सादिक व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना हत्तीचे बळ मिळालगत सर्वजण प्रचाराला लागले असून शिवसेनेचे सय्यद सादिक म्हणतात, सतत सरड्यासारखे रंग बदलून पुन्हा समोर मतदारासमोर येणाऱ्या उमेदवारांना मतदारांनी पराभूत करण्याचे ठरवले असून आपला विजय कोणीही रोखू शकत नाही असा विश्वास त्यांना वाटतो. मात्र हेही खरे आहे की शिवसेनेचे उमेदवार सादिक यांच्या प्रचारासाठी प्राध्यापक टी पी मुंडे सर काल आले होते. स्थानिक पातळीवर शिवसेनेचे अर्जुन वाघमारे, राजाभाऊ लोमटे, ऋषिकेश लोमटे, गजानन मुडेगावकर, बालाजी खैरमोडेसह अनेक कार्यकर्ते, मतदार जोमाने कामाला लागले असल्याचे चित्र दिसत असल्या असल्याने सय्यद सादिक यांचा विजय निश्चित असल्याचा दावा शिवसेनेच्या वतीने केला जात आहे.